अगदी गावाकडल्यासारखा एकदम झणझणीत आणि एकदम तरीदार असा चिकन रस्सा मी तुम्हाला बनवून दाखवणार आहे. त्यासाठी रेसिपी पूर्ण पहा. तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. तर सगळ्यात अगोदर इथे मी चिकन स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. तर आता हे कढईमध्ये टाकून आपण शिजायला ठेवूयात. तर एक ते दीड इंच अद्रक त्याचे बारीक तुकडे करून घेतलेले आहेत, भरपूर सारी कोथिंबीर, दहा ते पंधरा लसणाच्या पाकळ्या, थोडंसं मीठ. आता हे सगळं एकत्र करून याला बारीक वाटून घ्यायचं आहे. तर आता याची एक चमचा ही पेस्ट आपण या चिकनमध्ये टाकून घेणार आहोत आणि एक चमचा हळद. आता हे चांगलं मिक्स करून ते चिकनचं पाणी आटूजेपर्यंत आपण हे चिकन अगोदर असंच शिजवून घ्यायचं आहे. आणि आता हे चिकनचं पाणी आटल्याच्या नंतर आपण याच्यामध्ये गरम पाणी ओतायचं आहे. तर चिकन शिजत असताना थंड पाणी ओतायचं नाही, गरमच पाणी आपण याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. आणि आता आपण याच्यावर झाकण ठेवून चिकन शिजवून घेऊयात. तर आता इथे आपलं अर्ध कच्चं चिकन शिजलेलं आहे. तर आता आपण इकडे वाटणाची तयारी करून घेऊयात. तर त्यासाठी इथे मी एक मोठ्या साईजचा लांब आकाराचा असा कांदा कापून घेतलेला आहे. तर कांदा आपण इथे जास्त तळायचा नाही, त्याचा थोडासा कलर बदलला की आपण त्याच्यावरती तेल टाकून थोडासा भाजून घ्यायचा आहे. आणि आता इथे खोबरं मी भरपूर सारा घेतलेला आहे, तर त्याचे असे बारीक तुकडे करून त्याला पण छान असं तळून घ्यायचं आहे. एक चमचा तीळ, ते पण छान भाजून घ्यायचे आहे आणि एक चमचा धने. आणि आता इथे एक मोठ्या साईजचं टमाटर भाजून घेणार आहे. तर आता आपण याचं वाटण तयार करून घेऊयात. तर अगोदर इथे मी खोबरं, धने, तीळ हे वाटून घेणार आहे. तर आता याची बारीक पावडर झाल्यानंतर आपण याच्यामध्ये कांदा आणि टमाटर टाकून याची बारीक पेस्ट बनवून घ्यायची आहे. तर याच्यामध्ये पाण्याची गरज नाही लागत, टमाट्यामुळं आपलं हे वाटण एकदम छानपैकी वाटलं जातं. तर याची एकदम मस्त अशी पेस्ट तयार झालेली आहे. तर आता फोडणीसाठी इथे मी मोठ्या चमच्याने दोन चमचे तेल घेतलेलं आहे. तर एकदम तर्रीदार भाजी बनवायची म्हटलं तर थोडंसं तेल जास्तीचंच घ्यायचं. आणि जे आपण अद्रक लसूणची पेस्ट केलेली होती ती याच्यामध्ये टाकून त्याला छान परतून घ्यायचं आणि आपलं हे वाटण याच्यामध्ये टाकून मसाला छानपैकी परतून घ्यायचा आहे.
तर मसाला आपण अगोदर भाजून घेतलेला आहे, त्याच्यामुळे ते जास्त परतायची गरज नाही. तर इथे मी एक चमचा घर माझा घरीच बनवलेला काळा मसाला मी वापरलेला आहे आणि एक चिकन मसाल्याची पुडी. तर हा काळा मसाला टाकल्यानंतर दुसरा मसाला टाकायची गरज नाही. जर तुम्हाला याची रेसिपी पाहायची असेल तर तीही आपल्या चॅनलवरती आहे. तर आता मसाला छानपैकी परतून झालेला आहे. तर आता आपण हे chicken याच्यामध्ये टाकून घेऊयात. तर ते chicken टाकल्यानंतर त्या मसाल्यामध्ये एक दोन मिनटं आपण हे chicken शिजवून घ्यायचं आहे. त्याच्यामुळे त्या मसाल्याची छान अशी ते चिकनला चव येते. आणि आता ह्याच्यामध्ये आपण गरम पाणी ओतून घ्यायचं आहे. जर तुम्हाला भाजी घट्ट ठेवायची असेल तर पाणी कमी टाका, जर भाजी पातळ आवडत असेल तर तुम्ही पाणी थोडंसं जास्त टाकलात तरी चालते. आम्हाला तर आपला चिकनचा पातळच रस्सा आवडतो म्हणून इथे मी पाणी टाकून घेतलेलं आहे आणि ह्या पद्धतीची भाजी बनवलेली आहे. आणि एकदम झणझणीत आणि मस्त तरीदार रस्सा आपला तयार आहे. तर इथं मी इथं थोडंसं चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे आणि त्याला मिक्स करून एक दोन मिनटं आपण बारीक गॅसवरतीच ही भाजी उकळून घ्यायची आहे. आणि एक चमचा घरकुल पावडर मी याच्यामध्ये टाकलेली आहे. तर तुम्ही पाहू शकता कसली मस्त तरीदार आणि एकदम झणझणीत आपला चिकन रस्सा तयार आहे. तर ह्याच पद्धतीने तुम्ही सुद्धा बनवा आणि आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि अशीच रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.